संतोष मोरे, वय 48 वर्ष, राहणार अहमदनगर यांना अंगावर सूज, भूक न लागणं, अशक्तपणा, उलटी, मळमळ, ताप येणं, लघवीला जळजळ अशा तक्रारी होत होत्या.
ताप येत होता, भूक वगैरे नव्हती लागत, विकनेस जाणवत होता, म्हणून मी डॉक्टरांकडे गेलो.
तज्ज्ञांनी त्यांना तपासण्या करण्याचा सल्ला दिला. त्यांना किडनीची कार्यक्षमता 50% जास्त कमी झाल्याचं निदर्शनास आलं.
किडनीचा प्रॉब्लेम असल्याचं मला सांगितलं त्यांनी. च्या औषधं मला चालू होते, पण माझ्या मित्राने डॉक्टर माने सरांचं मला रेफरन्स दिला का त्यांच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला 100% फरक पडेल, म्हणून डॉक्टर सरांकडे मी मे जूनच्या दरम्यान त्यांच्याकडे गेलो होतो. डॉक्टर सर त्यांची तेव्हापासून treatment चालू केली. मग हळूहळू औषधं कमी केली आणि सरांचे डोस जास्त वाढवले. मग 6 महिन्यानंतर मी पूर्ण टोटली बंद केलं, फक्त बीपीची गोळी चालू होती आणि सरांची औषधं आज तागायत सरांची औषधं घेतो, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. क्रियाट माझं स्टेबल आहे, म्हणजे 180, 190, 170 एवढंच राहतं. ठीक आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे होमिओपॅथिक औषधापासून मला निश्चितच फरक पडलेला आहे. ज्यांना किडनीचा त्रास झाला त्यांना पण मी एक आवाहन करतो, रिक्वेस्ट करतो की त्यांनी modern homeopathy चं treatment घेतली तर 100% तुम्हाला निश्चितच फरक पडेल. महत्वाचं म्हणजे जर तुम्ही जे काही त्यांच्याकडनं औषध घेणार त्याच्यावर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे सरांचं औषध, नंतर दुसऱ्या डॉक्टरांचं औषध, नंतर त्याच्याने फरक पडत, तिसऱ्या डॉक्टरांचं औषध, असं घेतलं तर तुम्हाला फरक पडणार नाही. जर तुम्ही सरांवर, माने डॉक्टरांचं जे homeopathy चे जे औषध आहे जर त्याच्यावर जर विश्वास ठेवला, साधारणतः 2-3 महिने जर कंटिन्यू घेतला आणि विश्वासाने जर घेतला, निश्चितच तुम्हाला यश मिळेल आणि फरक पडेल.
रिपोर्टनुसार त्यांचा क्रियाटीन 2.28, युरिया 60. तज्ज्ञांनी त्यांना किडनीची कार्यक्षमता कमी झाल्यामुळं भविष्यात dialysis किंवा kidney ट्रान्सप्लांट करावं लागू शकतं असं सांगितलं.
क्रिएटची केली, टायफॉइड, नंतर मलेरियाची वगैरे केली होती. त्यामध्ये टायफॉइड वगैरे काही नव्हतं, पण क्रियाट जास्त वाढलेलं होतं डॉक्टरांनी सांगितलं. पण पर डे 30-35 गोळ्या होत्या, त्याच्यामुळे मग तेवढ्या गोळ्या घेऊन शरीरावर दुसरा दुष्परिणाम 100% होणार असं वाटत होतं. kidney ट्रान्सप्लांट जर करायचं झाले तर कमीत कमी 25-30 लाख रुपये तर डेफिनेट खर्च येणार. बरं, तेवढं करून पण ट्रान्सप्लांट केल्यानंतर त्या हॉस्पिटलच्या तिथे राहणं गरजेचं आहे आणि ते केल्यानंतर जे आपण नॅचरल आहे त्या पद्धतीने आपण कुठेही वर्कआउट काम वगैरे करू शकतो. पण ट्रान्सप्लांट केल्यानंतर आपल्याला तेवढंच शक्यता कमी असते आणि ती आपल्याला मॅच होईलच किंवा कसं याबाबत तर 100% खात्री नाही. त्यापेक्षा होमिओपॅथिक औषध जर फरक पडत असेल तर निश्चितच त्याला जास्त प्राधान्य देणं गरजेचं आहे.
नंतर modern homeopathy च्या औषधोपचारांची त्यांच्या मित्राकडून माहिती मिळाली.
तुम्ही तिथे माझे मित्र आहेत, त्यांनी ते म्हटले की तुम्ही माझ्या वडिलांना किडनीचा प्रॉब्लेम झाला होता, तुम्ही जर तिथे गेलात तर बघा, एकदा जाऊन या तुम्ही.
त्यांनी modern homeopathy च्या धनकवडी शाखेला भेट दिली. उपचार चालू झाल्यानंतर महिन्याभरातच त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाली. त्या रिपोर्टनुसार त्यांचा क्रियाटीन 1.54, युरिया 36, हिमोग्लोबिन 14.4 इतक्या प्रमाणात होता.
नाही, आता तब्येत म्हणजे भूक, जेवण वगैरे व्यवस्थित आहे, ताप वगैरे नाही. ते नॅचरल आता वातावरणानुसार थोडाफार फरक होतो, तो विषय नाही, पण kidney मुळे किंवा कशामुळे असा हा त्रास नाहीये. आणि मी सगळ्या प्रकारे म्हणजे धावपळ, काम वगैरे आता करू शकतो.
त्यांच्या सर्व तक्रारी कमी होत गेल्या. अंगावरील सूज, अशक्तपणा कमी झाला. लघवीचं प्रमाण वाढलं. डिसेंबर 2 रिपोर्टनुसार त्यांचं क्रियाटीन 1.2, हिमोग्लोबिन 12.8, प्लेटलेट्स 1,87,000, युरिया 53 इतक्या प्रमाणात कमी झाला. आता त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. त्यांना dialysis ची गरज लागली नाही किंवा kidney ट्रान्सप्लांटची आवश्यकता भासली नाही. ते निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.